सहावारी साडी आता आपण घेतलेली आहे. तर आपण त्याच्या आधी 3 बोटापर्यंतच्या निऱ्या काढून घेतोय. जशी अंबाबाईला उत्सव मूर्तीला जी साडी नेसवली जाते आणि रोज अंबाबाईला जी पंखपूजा बांधली जाते त्या साडीचाच एक भाग आज आपण बघणार आहोत. साडीच्या काढलेल्या ज्या निऱ्या होत्या त्याला आता आपण एक गाठ मारून घ्यायची एका दोरीच्या माध्यमातून. आणि हे जे माप आहे हे आपण आपल्या ज्या आपण निऱ्या काढल्या होत्या त्याचं माप आहे ना ते कलशापासून ते खालच्या पाटापर्यंतचं आहे आणि उरलेली जी साडी आहे ना ती आपण आतमध्ये ह्या पोर्शनमध्ये ठेवणार आहोत आणि त्याच्यानंतर आपला पदर देवीच्या डोक्यावरून खाली येणार आहे. आता आपण निऱ्या पुढे ठेवल्यात आणि आता इथे आपण एक गाठ मारून घेतोय या कळसाला. आता जी आपली उरलेली साडी होती ती आपण इथे संपूर्णपणे पॅक करून घेतली आणि ज्या निऱ्या काढल्या होत्या मापाच्या त्या अशा वरती येणार आहेत ह्याच्या, जेणेकरून मग ते आपण पसरवल्यानंतर संपूर्ण साडी नेसवल्यासारखा लुक येऊ शकतो. आता आपल्याला कलश आपण जसा आपल्या पूजेसाठी मांडतो तसाच आपल्याला मांडायचा आहे. म्हणजे जी 5 पद्धतीची पानं आणि त्याच्या आतमध्ये आपण जे साहित्य टाकतो ते टाकून घ्यायचे आणि मग आता ह्याच्यावरती आपण आपला नारळ लावून घेणार आहोत.
अशा प्रकारचे मुखवटे आता आपल्याला सहज उपलब्ध आहेत सगळीकडे. ह्या कलशाला आपण हा मुखवटा लावणार आहोत आणि जर मुखवटा तुमचा बसत नसेल तर मुखवट्याच्या मागे एखादा कापडाचा गोळा किंवा पेपरचा असा गोळा करून तुम्ही ॲडजस्ट करू शकता तुमचा मुखवटा. असा आपण मुखवट्याला दोन्ही बाजूने असे धागे लावून घेतलेत आणि त्या धाग्यांच्या सहाय्यतेने आपण आपला मुखवटा ह्याच्यावर असा बांधलेला आहे. पदराला आपण आता अशा निऱ्या काढलेल्या आहेत आणि ह्या निऱ्या आता आपण आपल्या मुखवट्याच्या बाजूने ठेवणार आहोत. आता जो आपण हा पदर टाकला त्याच्यानंतर आपण ह्या निऱ्या ज्या आहेत, ह्या निऱ्या आहेत ना, ह्या निऱ्यांना मधून म्हणजे इथून पण समान घ्यायचे आणि इथून पण समान घ्यायचे आणि नंतर एक फक्त असा एक शेप तुम्हाला दिसेल की तो काढल्यानंतर तुम्ही लगेच निऱ्या पसरवू शकता. आणि मग एक एक निरी आपल्याला अशी उचलून ही साडीच्या म्हणजे पंखासारखा एक शेप येतो, त्या शेपच्या हिशेबाने या निऱ्या आपल्याला पसरवायच्या आहेत. आता अशा प्रकारे आपण साडी आणि मुखवटा आपला तयार झालेला आहे, म्हणजे देवीला संपूर्ण साडी नेसवून झाली आहे. आता ह्याच्यावरती आपण आपल्या आपल्या पद्धतीने जे आपले काही दागिने असतील ते आपण देवीला परिधान करू शकतो. आता आपले हे जे मराठी पारंपरिक दागिने आहेत ते आता आपण महालक्ष्मीच्या ह्या मुखवट्याला आपल्या घटाला सजवून झालेले आहेत.